नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला मी ardhapur तालुक्यातील अशोकनगर, समतानगर, इंदिरानगर या भागामध्ये आपण पाहू शकता. या भागामध्ये असलेलं हे विहार या ठिकाणी खूप सुंदर असं बांधण्यात आलेलं आहे. सुमेध बोधिसत्व बुद्ध विहार ह्या ठिकाणचं बांधकाम झालेलं आहे. परंतु हे बांधकाम करते वेळेस ह्या ठिकाणी जो रस्ता आहे, आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे, ह्या ठिकाणी पडझड झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना ह्या ठिकाणी आतमध्ये जाते वेळेस खूप मोठी परेशानी होत आहे. आणि ही जी नाली आहे, ह्या नालीमुळं ह्या ठिकाणी लोकांना बसता येत नाही, उठता येत नाही, कुठला कार्यक्रमही घेता येत नाही. आणि ज्या नालीतली घाण बाहेर काढलेली ती घाण आपण पाहू शकता, गेल्या 15 दिवसापासून ही घाण रस्त्यावरच आहे, ज्यामुळं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. याच विहाराचा हा नंबर 2चा गेट आहे. या ठिकाणी पाहू शकता की आपण रस्ता, जी नाली जी आहे, नाल्यावरून बाहेर येणारा जो रस्ता आहे, ह्या ठिकाणी अर्ध्याच्या वर फुटलेला आहे. आणि बाजूलाच पाहू शकता की ह्या ठिकाणी पुन्हा गटारीतून काढलेलं जे मटेरियल आहे, घाण मटेरियल आहे, ते ह्या ठिकाणी दिसून येतं आहे. इथे ह्याच ठिकाणी नाही तर सबंध नगरामध्ये या आपण पाहू शकता की दूरच दूर घाणीचं साम्राज्य दिसत आहे. आपल्यासोबत काही नगरातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, आपण जाणून घेऊया या ठिकाणी त्यांना काय काय आश्वासनं देण्यात आली होती आणि कुणाचं काम होतं आणि कशा पद्धतीनं काय त्रास होतोय ते.
आज समतानगर ardhapur या ठिकाणी माजी अध्यक्ष तुकाराम डोंगरदेव मी बोलत आहे. कंपाऊंड वॉलचे काम राजू शेट्टे यांच्या भाषेला दिला, त्यावेळेस त्यांना आत जाण्याचा रस्ता सगळा तोडून टाकलेला आहे. आणि ते तोडून टाकल्यानंतर त्यांना आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हे तुम्हाला करून देतो, पण सदरील काम काही झालेलं नाही. आणि गेट समोरच या ठिकाणी 15 दिवसापासून घाण पडलेली आहे, उचलत नाहीत, रोगराई होण्याची भीती आहे. उद्या पब्लिक इथं गरीब लोक कामगार मजूर राहतात, यांची कोण व्यवस्था करणार, यांची दखल घेण्यासाठी आज आम्ही इथं या ठिकाणी पत्रकार साहेबाला बोलत आहोत. आणि या सगळ्या समस्याचं निवारण नाही जर झालं तर आम्ही माननीय अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री यांच्या इकडे भेट देणार आहोत. करिता आपण आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. पावसाळ्याच्या अगोदर कोणत्याही प्रकारची रोगराई किंवा जीवितहानी झाली नाही पाहिजेत, यांची सर्वांनी काळजी घ्यावी एवढी आम्हाला विनंती करतो. आज माझ्यासोबत माजी अध्यक्ष भगवान आझादे, तसेच आताचे अध्यक्ष दीपक पाईकराव, माजी अध्यक्ष कचरू कदम, महिला मंडळच्या अध्यक्षा प्रयागबाई कांबळे, तसेच या ठिकाणी गायकवाड आणि लोखंडे मिस्त्री आहेत, दवणे साहेब आहेत. या सर्वांच्या समक्ष आम्ही या ठिकाणी आमचे हाल दाखवित आहोत. कृपया करून यांची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा, आमची हीच मागणी आहे.